बसले मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले.
ए, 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 ए.
दिसले ना तुला अजून?
आता गेला नाही पण पुढं बघतच काय.
गेला नाही काय गेला नाही, तेव्हा त्यानं जोका टाकला होता मागणं. मेल्लो जो भजना करणार.
करा भजना. उद्यापासून भजनाला नाही आलास तरी चालेल, आम्हाला शक्ती एवढी करू. तुझ्या पाटणं पण फिरायला रिकामा नाही.
होय हो, आता पहिल्यांदा जल्ला असं व्हायचं नाही. तर हल्ली काय झालं, करोनाची ती काकून लस घेतली बघा, तेव्हा जरा जोर वाढला. दोन लसी घेतले तेव्हा बरं होतं. आता बुस्टर घेतलाय ना, कुठनं जोर आलाय तर समजत नाही. वाजायला लागला की जमिनीवर नाचायला असं झालेलं आहे.
शर्यत कुठं आहे?
का?
बैलगाड्याची.
हा?
हा, बल तयार आहे.
पण बसून धावणारा चालेल काय बघ.
बघा काय कसं धरलेलं तुझं.
काय तात्या, सगळं चुकीच्या पद्धतीने. हा.
तरी मेलो तुम्हाला सांगितलं होतं, त्याच्या हाताकडे बघितलं हवा.
सगळंच बघितलं तात्या.
तात्या समोर तू गौरंगी.
हा. हा, हे बघ हे बघ, होय आमचं चिपळूणात आणलं उदय करंजकर.
अरे वा.
उदय करंजकर तसंच अक्षय जागुस्ते या दोघांकडनं पण 151 151 रुपयाचं बक्षीस आले. मंडळाच्या वतीनं स्वीकारतायत. जय हिंद, जय महाराष्ट्र. जोरदार टाळ्या होते.
हा, लावलं वाय सगळ्यांनी. पण लक्षात ठेवा, युट्यूब वर टाकू नका. तुम्ही 50 वेळा बघितलं तरी चालेल. नाही तर उद्या तुमच्याकडे नोटीस पाठवलं आणि तात्यांतर तुम्ही शोधत राहा ना का कुठनं आलंय म्हणून. कारण मोप जणांना त्यानं पाठवलं नाही म्हणून सांगा.
बरं, असू दे, चला घ्या. काय घ्या गौलन.
वा वा तात्या, होऊन जाऊ दे.
हा, हा. कोकणातली गौलन.
कोकणातले, येस.
वारियाने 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 कुंड
तात्या, तर एकदा ते घे. तो आवडलाय काकांना. होय ना, आवडला
याने कुंडल डोळे मोडीत राधा झाले, डोळे मोडीत राधा झाले, डोळे मोडीत राधा चाले म्हणा.
याला.
डोळे राधा पाहून फुलले हरी म्हणा. बैल तू भवी नंदा घरी, बैल तू भवी नंदा घरी. वारी आले कुंडल हाले, वारी आले कुंडल हाले. डोळे राधा चाले, राधा चाले. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानराज माऊली. पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव. बोला पंढरीनाथ हरी गजानन हर हर. सकल संतांचा आसो, आसो, आसो.
बोला पुंडलिका वरदे.
ए, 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 बाबा, लवर दे नव्हे, वर दे. मेलं हो भाजना करणार.
देव कवर टाकून वर बोलवल तेव्हा कळेल तुला.
हो, काय, काय, काय?